हिला येतच नाही बनवलं काय बनवलं.
तुम्ही खाऊ तुम्ही बनवून घालता ना.
हे आमचे हे आमचे कोण आले?
आणि याला याला दिले तेल मसाला आणायचा कॉन्ट्रॅक्ट.
हिला येतच नाही.
जेवायचं का मलाच आहे. आणि बनवते व्यवस्थित म्हणजे काय नाही.
ही शिवाजी.
नमस्कार गाईस, कसे आहेत तुम्ही? तर आजची सकाळ खूप चांगली गेली आणि खूप चांगली गेली म्हणजे उठल्या उठल्या जरा खूप म्हणजे खूप भारी वाटलंय, कारण की आज आपल्याकडे दोन पाहुणे आलेत नवीन. हे सांगायचं होतं तुम्हाला, माझा काल बड्डे होता आणि मला त्या बड्डे निमित्ताने दोन पाहुणे मी आणली आहेत. म्हणजे एक सरप्राईजच होतं, एक देवाने घडून आणलेली गोष्ट होती आणि खूप भारी वाटतंय. दोघांचं नाव मी ठेवलं आहे, एकाचं शिव आणि शंभू. आणि तुम्हाला दाखवतो कसे आहेत ते. हे असे. आणि पोरांची खरी नावं, एकाचा ह्याचा चिता आहे आणि ह्याचा हिरा आहे, आणि मी ठेवलेली नावं आहे शिव आणि शंभू आहे महादेवांची. एकदम रागीट स्वभावाचे आहेत एकदम. हिरा म्हणजे शंभू थोडा शांत आहे, बट शिव नाही नाही कसा बघतोय बघा. सवय लागली आहे एका दिवसात. म्हणजे शंभूने थोडा रिस्पॉन्स दिला मला आज, कालच. काय आता डेली ब्लॉग चालू होतील आणि यांचे चालू होतील आणि खूप खूप भारी वाटतंय आणि एक स्वप्न पूर्ण झाल्यासारखं वाटतंय. या क्षेत्राशी माझा काही संबंध नव्हता, बट तरीही पडलो, एक देवाची इच्छा असेल म्हणून पडलो असेल काही कारणामुळे, आणि भारी वाटतंय. आणि स्वतःची स्वतःची वस्तू असं जामच तुम्ही नाही अनुभव घेऊ शकत काय फिलिंग आहे माझी, आणि खूप जास्त भारी वाटतंय मला. आणि रोजचे ब्लॉग चालू राहतील आता, हे दोघांचे करामती काय करतात काय नाही चालूच राहतील. आणि मेन म्हणजे शर्तींना पण जाणार आहे मी आता, हा म्हणजे करणार आहे आता. तुमचा आशीर्वाद कितका आहे काय त्याच्यावर आहे. आणि झालंच, हार जीतचं मला काही नाही आहे, एक हाऊस म्हणून सगळं करणार आहे. हाऊसची पोटी सगळं चाललेलं आहे, बाकी काही नाही. हाऊस पूर्ण करायची, जन्माला आले तर हाऊस पूर्ण करायची, आणि माझी हाऊस यांच्यात आहे तर ती मी माझी पूर्ण करणार है ना. शिव जरा रागीट आहे, शंभू ओके आहे, पण मायाळू, दोघंही मायाळू. मेन म्हणजे मला मायाळू पाहिजे होती, माया लावण्यासारखी, मला माया लावतील अशी, आणि दोघंही मायाळू आहेत. काय तर आता डेली ब्लॉग चालू होत.
हा ताट चल ये गे. हो, फायनली मॅट आली आहे. आणि ये चल ये शिव ये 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 तो खातं गवत. हाँ चार सौ बोलो, चार सौ बोलो उसने मेरे को, तो उसने कैसे मेरे को चार सौ बोला. बस टाक, आणली मॅट. दगड काढली का मॅटच्या खालची? काढायची होती, काढ लवकर. नमस्कार गाईस, कसे आहेत तुम्ही? तर आज आमच्याकडे चालली पार्टी आमच्या घ्यायची सगळ्यांची. ते इथे आणलंय मटन, कोलबी आणि बिर्याणी. आणि राहुलबाईला दिला यो कॉन्ट्रॅक्ट सॅलेडचा, राजदादा बी दिला सॅलेडचा कॉन्ट्रॅक्ट. ते काकडी सोलवलं याच्याकडे काय इशू. आणि तिथे साहेबाला दिले वाट वाटण वाटायचा कॉन्ट्रॅक्ट. काय म्हणते ते कसे बनव, मी सांगता मी बनवतो तर बोलता आम्ही तुझी हातची खाल्ल्यावर मरू.
हिला येतच नाही बनवता, काय बनवते?
तुम्ही खाऊन तुम्ही करून घालता ना.
हे आमचे हे आमचे कोण आले?
हिला येतच नाही.
आणि याला याला दिले तेल मसाला आणायचा कॉन्ट्रॅक्ट.
आम्हाला जेवायचं आहे.
जेवायचं का मरायचं आहे?
हॅलो.
आणि बनवतो व्यवस्थित, पण ते ट्राय नाही.
ही शिवाजीचा कचरा नाही भेटलो.
तो शिवा दिला, तो शिवा दिला. आईच्या गावात. तिथली प- पिशवी ना फेकली.
नाही रे, कचरा नाही भेटला.
तर आज आम्ही दोन कबूतर आणलेत आणि गोट्यात बरेच दिवस झाले कबूतर नव्हते म्हणून कबूतर आणले. आणि आमचा गोटा बघा कसा आहे, असा टकाटक. माझ्या पोरावे सगळा साफ सगळा साफ करतात पोरं. थांब, शिवला बघू. हा चाट हो बाबू, चप्पल काय घाल घालता येत नाही मग कशी. थांब शंभू, लगे आला, लगे आला, लगे आला. दोघ दोघांची मजा बघायची फक्त मी जवळ गेल्यावर. आता त्यांना दोनच दिवसात माझी सवय लागली दोघांना पण. ते बघ, हे बघ, आता कुठे येतो हे बघ, एक इकडं एक इकडं. तो त्याला घेऊन देणार नाही, याला घेऊन देणार नाही. दोघांना पण माझी सवय लागली दोनच दिवसात. शेट जरा कमी खातोय, थोडा नाराज होता कारण की जागा बदली होते त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतो. आणि जागा बदली झाल्यामुळे थोडा खाणं पिणं कमी सोडतो, पण कालपासून खायला लागलाय. कारण की जेव्हा जनावर खात नाही थोडं मला टेन्शन आहे. तर मला त्याचा अनुभव आहे की दुसऱ्या जागेवर गेल्यावर खात नाही. पण हा शेट तर कंटिन्यू टच उड्या बघा कसा कसा केलाय सगळा. असाच लागतो त्याला. घमेला त्याच्यात दिला का टप पण फोडून टाकतो, सगळं फोडून टाकतो. जाम रागे ना. हा शिव ये मग चल ये.
आणि हा आमचा छोटा उस्ताद बघ, कसं वाटतं तुला गोट्यात? चांगलं वाटतं. सकाळपासून पोरं गोट्यात आहेत, लहानपणापासून, लहान छोटे छोट्या पोरांपासून मोठी मोठी पोरं गोट्यात आहेत. अख्खा दिवस रात्र गोट्यात असतात. आता टायमिंग झालाय, सगळी गेलेत जरा देवपूजा वगैरे करायला. एक साडेसात आठ वाजल्यावर सगळे परत गोट्यात येतील. आणि इथं आमचा चहा नाश्ता झालेला आहे सगळा इकडंच. नीट रे, आला आला तो आला मागचा.
तिकडं खेच ना, अरे तिकडं खेच ना, तो चालले कुठं बघ बाई. तिकडं खेच ना तू.
ओ my God, थांब, पिशवी कोण गाडीला आता? काय राग येतो? अरे थांब शिवा, शाबाश शाबाश. मीरा थांबा,
त्याला वाटतं खायला पाहिजे तू. हो थांब, दोन मिनिटं सरक ना तो रेंजमध्ये आली. चालला का चालला? ए थम्सअप आणणार आहे आपल्याला.
खायला नाही, नीट काढते.
खडी रेती पडलेली एक तरी सिमेंट बनवायला लागेल त्याला अर्धा किलोचा. अशा ओटा बरोबर म्हणजे देतो फिक्स.
हा ठीक. पहिले नाली देऊ, मग बांधकाम कर.
हा, बांधकाम
चालते. नाही आता मी
याला याला नाली लागेल ना.
कुछ भी ना गाय माहिती.
आपला म्हणजे खाडे एवढा करायचा आहे ना आता गव्हाण डायरेक्ट पाणी डायरेक्ट सोडायला करीन.
गव्हांना डायरेक्ट सोडायला नको करू.
मग
इकडे बघ,
जा ना आता.
एक बाऊल आहे वाटलं तर खाली सरळ किंवा मग एक लाईन डायरेक्ट बनव लंबलंब, वरती टाकी लाव,
जवळ जात आहे, जवळ एक बघल जाते.
हा
कंटिन्यू चोवीस तास पाणी राहायला पाहिजे जनावर.
त्याच्यामध्ये.
सांगते बघ ना कोण.